नमस्कार, Maval Newsमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. यंदाच्या वर्षी मावळच्या ग्रामीण भागातील बळीराजा अत्यंत दुःखी आहे. शेतीचे पीक उत्पादन पुरेशा प्रमाणावर येऊ शकत नाही. सर्वत्र भात पिकाची रोपे उपलब्ध नाहीत. भात पिकाची रोपे उपलब्ध नसल्यामुळे बळीराजा खचला आहे. अशावेळी खचलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी मावळ तालुका शिवसेनेच्या वतीने मावळच्या कृषी विभागास निवेदन देण्यात आले असून शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ द्यावा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन शिवसेनेचे तालुका अध्यक्ष राजेश खांडभोर, ज्येष्ठ नेते शरद हुलावळे, सोमनाथ कोंडे, मदन शेडगे, मंगेश हुलावळे आदी कार्यकर्त्यांनी मावळच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना वडगाव मावळ येथे दिले. मावळमध्ये प्रत्यक्षात स्थानिक गाव पातळीवरील सहकारी सोसायट्यांमध्ये किती पीक विमा नोंद झाला आहे याची वा आकडेवारी जाहीर करावी. मावळच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पीक विमा वेळेवर मिळत नाही, त्यामुळे सर्वांना पीक विम्याचा लाभ द्यावा. प्रत्यक्षात पीक विम्याची आकडेवारी जाहीर करावी. किती शेतकऱ्यांना आत्तापर्यंत पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे व किती शेतकऱ्यांची प्रत्यक्षात नोंदणी झाली आहे अशी सर्व माहिती कृषी विभागाने जाहीर करावी अशा प्रकारची मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन नुकतेच वडगाव मावळ येथे मावळ शिवसेनेच्या वतीने कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. मावळच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर भात पिकाचे नुकसान झाले आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी भात पीक हे अत्यंत महत्त्वाचे आणि शेतकऱ्यांच्या घरातील प्रमुख पीक असल्याकारणाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे आणि भाताची पीक रोपे मावळच्या सर्वदूर उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. अशावेळी शासनाने शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी त्यांना मदतीचा हात द्यावा, तसेच शेतकऱ्यांना भात पिकाची रोपे उपलब्ध करून द्यावीत अशा प्रकारची मागणीही नागरिकांमधून होत आहे. याबाबतच्या पुढील अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.